गावला. दाखव एकदा कसा बाटलीत कसा गावतो दाखव. तर मित्रांनो, ते पहिला आम्हाला मासा भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shubhamchevlogs. तर मित्रांनो, आपल्या या बाजूला बघू शकता आपण आलो आज खाडीवरती. तर येण्यामागचं मित्रांनो कारण असं की आज मस्तपैकी आहे ना वार सोमवार आहे, बट मजा म्हणून थोडेसे ना मासे पकडायला आपण आज आलो आहे. म्हणजेच पाक टाकून जाळ टाकून आहे ना आपण या ठिकाणी मासेमारी करणार आहोत. ॲक्च्युली आज मी काय पाण्यात उतरत नाही. रविवारी काल म्हणजे ॲक्च्युली कालसुद्धा आम्ही आलो होतो, बट काल काय भेटलं नाही. तर आज म्हटलं पुन्हा एकदा जाऊया, बट आज फक्त मी भिजत नाही, माझा भाव आहे जो की जाळं टाकतोय. तर ओव्हरऑल मासे जाळ्याने कसे पकडले जातात ना, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर आहे ना आता कोणता मासा आम्ही पकडतोय किंवा रादर ह्या ज्या खाडीला कोणते मासे लागतात ना, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळतील. आपण आहोत मित्रांनो guhagarमधील खालचापाट गावाच्या खाडीवरती आणि ह्या ठिकाणी मित्रांनो आपण आता मासेमारी करणार आहोत. सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इकडे बघू शकता, एक मिनिट दाखवतो. तर मित्रांनो इकडे बघू शकता, माझा मामे भाऊ आहे रुद्र, तो जाळ टाकतोय आणि ही संपूर्ण खाडी आहे जी की guhagarच्या खालचापाट गावाच्या समुद्रावरती आहे. तर मित्रांनो ते पहिला आम्हाला मासा भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही. जाळ्यामध्ये पहिला जाळा टाकला रुद्र आणि पहिला मासा गावला. ह्याला आम्ही आमच्या बोलीभाषेत बोयार असं म्हणतो, इंग्लिशमध्ये I think याला मलेट फिश असं काहीतरी म्हणतात. तर याचं कन्फर्म कोणाला एक्झॅक्ट नाव माहीत असेल तर नक्की सांगा. आता बरोबर त्या आहोत आपण पुलावरती, इकडे परत पकडतायत, ते पण वेगळी पद्धत आहे पकडण्याची, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो वरती जाऊन. परत आला हे असं परवा काय झाला होता हो गावायला. तिकडे का नको बोल माहिती काय, तिकडे बॉटलनी पकडतात ना, नाही तर पळतील रे उगी जर.
पाचवा चेंडू, 2 धावा. तर मित्रांनो बघू शकता खाडीपट्ट्याला ही झाडं काहीशी अशी आहेत, नीट तुम्हाला दाखवतो. ही बघा, इथे एक झाड आहे, तिकडे एक झाड आहे. संपूर्ण खाडीपट्ट्याला जी झाडं आहेत ना तर त्यांना खारफुटीची वनं असं म्हणतात. म्हणजे ही अशी झाडं आहेत की जी फक्त खाडीच्याच ठिकाणी लागतात. आणि असं म्हटलं जातं की जास्त पाणी वगैरे वाढलं खाडीला वगैरे तर ह्या झाडांमुळे ना ते जास्त पाणी वरती येत नाही. सो अशी खारफुटीची वनं आहेत ना ती फक्त अशाच ठिकाणी असतात, म्हणजे खाऱ्या पाण्याच्या ठिकाणी. त्याच्यामध्ये आता ही झाडांचा प्रकार कोणता आहे तर माहीत नाही, पण तुम्हाला आता कन्फर्म हे सांगू शकतो की खारफुटीची झाडं आहेत. त्याच्यानंतर इकडे जर तुम्ही बघायला गेलात ना तर ही जी झाडं आहेत ती आपली नॉर्मल झाडं आहेत, त्याच्यामध्ये भेंडीचं झाड आहे, इतर झाडं आहेत. सो फक्त खारफुटी झाडं आहेत ना ही खाऱ्या पाण्याच्या ठिकाणीच लागतात. सो अशी आता तुम्हाला ती झाडं जी दिसतील ना खाडीच्या ठिकाणी तर ती खारफुटीची झाडं. guhagarमध्ये 2-3 खाड्या आहेत, एक आपल्या खालचा बाट साईडला आहे आणि एक वरचा बाट साईडला आहे, आणि एक बागेच्या इकडे आहे, म्हणजे जसं आपण अंजनवेलला जातो तिकडे आहे. सो ह्या ठिकाणी आहे ना मित्रांनो बहुतेकशा ठिकाणी मलेट फिश जातीतलं मासा, त्याच्यानंतर मलेट फिश म्हणजे आम्ही त्याला इकडे बोयर असं म्हणतो, आणि अजून एक कापटा वगैरे अशा जातीचे मासे या ठिकाणी मिळतात जे खाण्यायोग्य असतात आणि त्याची टेस्ट बघाल ना तर ती वेगळी आणि एक औरच असते. सो पावसाळा आला रे आला की आम्ही सगळे असे आहेत ना लहानपणापासून असे ह्या खाडीवरती यायचो. पहिली पिशवी असायची, अजूनपर्यंत पिशवीमध्ये सुद्धा आम्ही मासे पकडतो. पण आता विचार केला की थोडं वेगळी पद्धत बॉटलने सुद्धा पकडायला लागलो आहे. ती बॉटलने कसं पकडतात ना ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आज तुर्तास आपण आहे ना आज जाळे टाकून कसं पकडतात ना तर ते दाखवण्याचा प्रयत्न करू. सो मलेट फिश तुम्ही बघितलं मित्रांनो, मगाशी आपण 2 पकडलेले म्हणजे बोयार, तर तो कसा दिसतो तो तुम्हाला समजला असेल. तो जेवढा साईजने मोठा असेल त्याची चव अजून जास्त चांगली असते. बघूया पुढपर्यंत आपण जाणार आहोत आणि जेवढे काय मासे मिळतील ना तर ते तुम्हाला दाखवूया. आणि तोपर्यंत तुम्ही मित्रांनो व्हिडिओ एन्जॉय करत राहा, असेच व्हिडिओवरती बनून राहा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो शेवट डायरेक्ट लाईक करा, शेअर करा आणि व्हायरल करायचा प्रयत्न करा. केवढा छोटा आहे, छोटा असेल तर सोडूया. छोटा आहे बरा. छोटा जाऊ दे, एवढा बिचारायला जीवदान देऊया. हा बघा मित्रांनो, याला कापटा मासा असं म्हणतात. बाई बाई कुठे गेला तो? हा बघा, बरं देवा फडफडतोय तो, त्याला सोडायला हवंय. हा बघा, याला कापटा मासा असं म्हणतात. छोटा आहे, सोडून द्यावा याला.
गावला. दाखव एकदा कसा असतो बाटलीत कसा गावतो दाखव. ओके, तर मित्रांनो असा हा बाटलीत गावतो. पहिल्यांदा मी पिशव्या वापरायचो, आता बाटलीत कसं होतं, एकदा तोंड घुसला ना की त्याला बाहेर काढता येत नाही, म्हणून आता बाटलीचा वापर करतो. तर मित्रांनो अशी खाडीच्या ठिकाणी आता आपण मासेमारी करतोय. तर इकडे बघू शकता लावणीची वगैरे कामं चालू आहेत. बॉटलमध्ये कशा प्रकारे पकडायची ट्रिक असते ती एकदम सोपी ट्रिक आहे, जशी की तुम्ही आता दाखवली तुम्हाला ना त्या पद्धतीने मासे पकडले जातात. मोस्टली बोयार हा जो मासा आहे ना किंवा मलेट फिश हा जो मासा आहे ना, हा त्याच्यामध्ये बॉटलमध्ये म्हणा हा गावतोच गावतो, कारण त्याला गावाचं पीठ तो खाण्यासाठी येतो आणि तो एकदा घुसला रे घुसला की बॉटल ओढली नाही की त्याच्यामध्ये तो फसतो. तर एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. तर कधी तुमच्या एरियामध्ये तुम्ही केली असेल ना तर नक्की करून बघा आणि ही ट्रिक कशी आहे ना ते मला कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही जरी ट्रिक अनुभव वापरली असेल ना तुमच्यासुद्धा नदीवरती वगैरे कुठेही, तर मला कमेंट करून सांगा की ह्या ट्रिकबद्दल तुम्हाला तुमचा अनुभव काय आहे. तर आता बघू आपण परत दुसऱ्या ठिकाणी आलो आहे, या ठिकाणी काय भेटते की बघूया. पाणी थोडं कमी झालं आहे त्यामुळे ना मासे काय झाले झाडीला पूर्ण लागू नये. जसं की तुम्हाला मगाशी बोललो ना की मासे गावायचे चान्सेस थोडे कमी आहेत. 2 मासे आम्हाला गावले मगाशी तिकडे, तर त्याच्या व्यतिरिक्त आता इकडे कुठे मासे आता आम्हाला गावलेत नाही. थोडा वेळ थांबू, गावले तर नक्की दाखवू, अदरवाईज मग आपण जाऊ. काय रे? हां आणले आणले. तर आता आपण तुम्हाला दाखवू जर काय गावले तर, नाहीतर मग अदरवाईज आपण घरी जाऊया. नेक्स्ट टाईम आपण पुन्हा येऊया एकदा, ज्याच्यामध्ये आपण आहे ना गळ टाकून मासेमारी कशी करतात ना ते दाखवतो. पण ते गळ टाकून आहेत ना जे मासेमारी करतात ना त्याच्यामध्ये आहेत ना वेगळे मासे गावतात. स्पेशली त्याला आम्ही शिंगटी असं म्हणतो. तर ते शिंगटी हा मासा कसा असतो ना तो सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी आपण एकदा येऊ ना मासेमारी करायला तेव्हा दाखवू. तो सुद्धा हा व्हिडिओ मित्रांनो एन्जॉय करा. हा जो झाडाचा पाला आहे ना, हा पाला तुम्ही बघू शकता की हा स्पेशली आहे ना बकऱ्यांना वगैरे खायला घातला जातो आणि बकऱ्या आवडीने सुद्धा खातात हा पाला. वास वगैरे बघा ना जर ह्याचा, पानं वगैरे कुठलीच ना, वास सुद्धा मस्त आहे त्याचा. त्यामुळे असं कधी तुम्हाला झाडं तुमच्या एरियामध्ये दिसलीत ना तर त्याचं बकऱ्यांना खाऊ घाला आणि बकऱ्यांना ते पौष्टिक पण असतं म्हणतात. माझ्या इथे बाजूला बकऱ्या ज्या आहेत ना त्यांचा मालक आहे तो स्पेशली ह्याच पाल्याचा वापर करतो त्यांना खाऊ घालण्यासाठी. सो म्हणून म्हटलं तुम्हाला रिकमेंड करतो की हा पाला कुठे दिसला ना तर तुम्ही बकऱ्यांना खाऊ घालू शकता तोडून वगैरे घरात नेऊन. इथे मगाशी मित्रांनो जाळ टाकला होता, तिथे 2 मासे गावले होते. आता तिकडे रुद्र गेला आहे, तिकडे काय गावतो की बघतोय.
आहे का रे? तर मित्रांनो, अशा प्रकारे ना आता आपण पुन्हा जातो आपल्या घरी. पण व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यानंतर आहेत ना आम्हाला एक अजून 4 बोयरं गावलीत. तर म्हटलं अशी टोटल आपल्याकडे 6 बोयर आहेत. मस्तपैकी जायचं घरी, कालवण करायचं आणि खायचं. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.